तर ग्रामस्थांवर दाखल झालेले गुन्हे मागे घ्या, अन्यथा तीव्र आंदोलन करू, Madha तालुक्यातल्या ग्रामस्थांनी हा इशारा दिला. मुरुम उत्खनन प्रकरणाची ग्रामस्थांकडून आता पाठराखण करण्यात आलेली आहे. ग्रामस्थांवरचे दाखल झालेले गुन्हे मागे घ्या अशी त्यांची आता मागणी आहे. आणि याच संदर्भात ग्रामस्थांशी बातचीत केलेली आहे आमच्या प्रतिनिधींनी, पाहूयात.
Madha तालुक्यातील कुर्डू या गावामध्ये अवैध उत्खनन सुरू होतं आणि या कारवाईसाठी आलेल्या अंजना कृष्णन आणि ajit pawar यांचा संभाषणाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या गावामधील आपण जे ग्रामस्थ आहेत त्या दिवशी इथं होतं त्यांच्याशी आपण बोलतोय. काय नक्की त्या दिवशी प्रकार झाला होता, तुम्ही होता का या घटनास्थळी?
हो, आम्ही इथला आमच्याच अ, इथला तळ्यातला मुरुम नेऊन आमच्यासाठी रस्ता अतिशय खराब झालेला होता. त्या रस्त्यावर मुरुम टाकत होतो. ह्या मुरुम लोकवर्गणी अधिक आम्ही ग्रामपंचायत सहकार्य घेऊन दोन्हीच्या माध्यमातून आम्ही टाकायला चालू होता. रस्त्याची अवस्था अतिशय वाईट आहे. त्या रस्त्याने लेकरांना जाता येत नाही शाळेत. तुम्हाला सांगतो, शेतकऱ्याला दूध घेऊन जाता येत नाही. अशी बिकट अवस्था रस्त्याची असल्यामुळे आम्ही इथलं ही मुरुम घेऊन टाकायला चालू. ते आल्या डायरेक्ट आल्या आल्या त्यांनी रिव्हॉल्वर काढले, तसले ते घेऊन हातात मारायला द- the- धावपळ करायला लागली. चार दोन शेतकरी होते, ते भयभीत होऊन पळून गेले इथनं.
ग्रामस्थाची अशी भूमिका आहे, या ठिकाणी जात पात धर्म पंथ भेद कसलीही बाब न बांधता, जातीय राजकारण पक्षीय राजकारण न आणता संपूर्ण ग्रामस्थ आणि परिसरातील गावकरी देखील, ग्रामपंचायती देखील ह्या अन्यायाच्या विरोधात शंभर टक्के उभा राहतील आणि प्रतिकात्मक म्हणजे प्रति आंदोलन सरकारच्या विरोधात, या अधिकाऱ्यांच्या विरोधात उभं केलं जाईल, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि ही कारवाई थांबवली पाहिजे एवढीच फक्त आमची सगळ्याची अपेक्षा आहे. बाकी काय?
कॅमेरा पर्सन राजू मिश्रासह सचिन कसबे, झी चोवीस तास, Madha.
Zee चोवीस तास.